माजी नगरसेविका सौ लक्ष्मी दुधाणे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष स्वप्नील दुधाणे यांच्या पुढाकाराने महापालिकेच्या वतीने उभारण्यात येत असलेल्या पहिल्याच धनुर्विद्या क्रीडा संकुलाचे भूमिपूजन व कोनशिला समारंभ खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते 100 फुटी DP road, survey क्रमांक 9, भारतरत्न APJ Abdul Kalam शेजारी, कर्वेनगर, पुणे येथे पार पडला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, संकुलाच्या उभारणीसाठी प्रेरणा देणाऱ्या माजी नगरसेविका लक्ष्मी दुधाणे, संकुलाच्या उभारणीसाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष स्वप्नील दुधाणे, माजी नगरसेवक सचिन दोडके, महापालिकेचे पुणे महानगरपालिका भवन विभागाचे मुख्य अभियंता रोहिदास गव्हाणे, कार्यकारी अभियंता प्रवीण शेंडे, क्षेत्रीय अधिकारी सोमनाथ आढाव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
शहरामध्ये पुणे महानगरपालिकेच्या द्वारे पुणे शहरातील पहिल्या धनुर्विद्या क्रीडा संकुलाचा भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण सोहळा अनावरण होत आहे. माननीय संसदरत्न नमस्तस्यै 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 नमो नमः. याची प्रचिती आणि प्रत्यय आजच्या या भव्यदिव्य प्रकल्प उद्घाटनामध्ये दिसते, कारण स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खूप मोठं.